आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सोमवार सोमवती अमावस्या कुत्र्याला खाऊ घालायच्या ही एक वस्तू सर्व दुःख अडचणी दूर होतील, पितृदोष दूर होईल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य संपेल. त्यासाठी आपल्याला कुत्र्याला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर ती वस्तू कोणती आहे हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobby चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे जे काही मी नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करू शकणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर सोमवती अमावस्या ही सोमवारी आलेल्या अमावस्येला सोमवती अमावस्या म्हणून ओळखले जाते. तर ही फाल्गुन महिन्यातील शेवटची अमावस्या आहे आणि चैत्र महिन्याला सुरू होऊन आणि चैत्र नवरात्री देखील प्रारंभ होणार आहे. तर आपल्याला आपल्या पितरांपासून मुक्ती मिळवायची असेल, पितृदोष लागलेला असेल, कखर पितृदोष असेल किंवा अनेक पितृदोष असेल तर त्यासाठी आपल्याला कुत्र्याला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर आपल्याला पितरांसाठी आपण जर तर्पण केलं तर नक्कीच पितृ आपल्या प्रसन्न होईल, त्यांची कृपादृष्टी कायम आपल्यावर राहील. पितरांसाठी तुम्ही काळे तीळ दान करू शकता. तुम्ही त्याचप्रमाणे पितरांसाठी अन्नदान किंवा वस्त्रदान करू शकता. पितृदोषातून मुक्तता मिळवण्यासाठी तुम्ही ह्या गोष्टी करायच्या आहे. त्याचप्रमाणे पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी काही जण या दिवशी काळे तीळ दान करतात किंवा तुम्ही पितरांसाठी तर्पण जरी केले तर पितृ तुमचे मुक्त होतील आणि पितृत्रासातून सुटका होईल. त्यासाठी तुम्ही हे उपाय करायचे आहे. तर बघा, सोमवती अमावस्येला आपण जर काही उपाय जर केले तर नक्कीच त्याचा फरक मिळत असतो. आपल्याला पितृदोष लागलेला असेल, आपण कितीही उपाय करून आपले पितृदोष संपत नसेल किंवा अनेक अडचणी येत असतील किंवा आपल्या संकट संपत नसेल, सतत दुःख दारिद्र्य येत असेल तर त्यासाठी आपल्याला पितरांसाठी तर्पण करायचं आहे. पितरांसाठी तुम्ही दान करू शकता. तुम्ही काळे तीळ दान केले तरी तुमचे पितृदोष दूर होतील किंवा तुम्ही पितरांसाठी तीर्थक्षेत्री जाऊन तर्पण केलं तरीही चालेल. तर असं म्हटलं जातं सोमवती अमावस्येला दान, धर्म आणि दान, स्नान आणि तर्पण याला खूप महत्त्व दिलेले आहे. त्यामुळे तुम्ही सोमवती अमावस्येला ह्या गोष्टी करायच्या आहे. पितृदोष लागलेले असेल, आपण खूप पितरांची सेवा करत असोल तरी आपले पितृदोष दूर होत नसेल तर त्यासाठी पितरांना तुम्ही दान, तर्पण किंवा तुम्ही तीळ दान करायचे आहे. अशाने पितृदोषातून मुक्तता होईल. तर आपल्याला कुत्र्याला कोणती वस्तू खाऊ घालायची आहे तर ह्यासाठी आपल्याला काळं कुत्रंच पाहिजे आहे, त्याला ही वस्तू खाऊ घालायची आहे. तर काय करायचं आहे, आपण चपाती किंवा भाकरी जे काही करणार आहोत ते करायचं आहे. तर आपल्याला सकाळी चपात्या वगैरे करून घ्यायचं आहे आणि शेवटची चपाती ही आपल्याला कुत्र्यासाठी करायची आहे. तर ती चपाती करत असताना किंवा भाकरी करत असताना त्यामध्ये थोडंसं गूळ टाकायचं आहे आणि गूळ टाकून ही चपाती किंवा भाकरी करायची आहे. तुम्ही एक करू शकता किंवा दोन करू शकता.
तुमच्या इच्छेनुसार तुम्ही करायचे आहे. त्याला जे तिळाचं तेल आहे ते तुम्ही लावायचं आहे आणि ही चपाती भाकरी तुम्ही कुत्र्याला खाऊ घालायची आहे. तुम्ही हा उपाय दिवसभरामध्ये कधीही करू शकता, सकाळी, संध्याकाळी किंवा तुमच्या वेळेनुसार कधीही तुम्ही कुत्र्याला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. तुम्हाला काळं कुत्रं मिळालं तर अतिउत्तम, काळं कुत्रं नसेल तर इतर कुत्र्याला तुम्ही खाऊ घालायचे आहे. कुत्र्याने ती भाकरी खावी अशी यासाठी आपण काळजी घ्यायची आहे. तर ती कुत्र्याने नुसतं वास घेऊन जर गेलं तर परत पुढच्या अमावस्येला आपण कुत्र्याला ही एक भाकरी खाऊन घालायची आहे. असं म्हटलं जातं, ज्यावेळेस आपले पित्र आपल्या नाराज असतील तर कुत्रे ही भाकरी खात नाही असं म्हटलं तर त्यामुळे जर आपल्याला पित्र दोषातून मुक्तता मिळवायची असेल तर प्रत्येक अमावस्येला किंवा शनिवारी तुम्ही कुत्र्यासाठी ही भाकरी करायची आहे. कालसर्प जर असेल तर त्यातून मुक्तता मिळण्यासाठी, पितृदोषातून मुक्तता मिळण्यासाठी तुम्ही कुत्र्याला ही अशी भाकरी खाऊ घालायची आहे. तुम्ही त्याला तिळाचं तेल लावून ही कुत्र्याला भाकरी खाऊ घालायची आहे. काळं कुत्रं जर तुम्हाला मिळलं नाही तर तुम्ही इतर कुत्र्याला देखील ही भाकरी चारू शकता. तर नक्की सोमवारी सोमवती अमावस्येच्या दिवशी कुत्र्याला ही एक वस्तू खाऊ घालायला विसरू नका. आपल्याला खूप पितृदोष लागलेला असेल, त्यांची सुटका करायची असेल, त्यासाठी आपण कुत्र्याला ही वस्तू आवर्जून सोमवती अमावस्येच्या दिवशी दिवसभरातून कधीही खाऊ घालायची आहे. तर आपण ती भाकरी कुत्र्याला चारण्या अगोदर एक ग्लास भरून थोडासा भंडारा घेऊन आणि ती भाकरी किंवा चपाती आहे ती देवघरासमोर ठेवायची आहे. आणि आपण काय करायचं आहे, ह्या तीन वस्तू जाताना घेऊन जायचं आहे. कुत्र्याला हिंदू धर्मामध्ये यमदूत असं म्हटलं जातं, त्यामुळे ही भाकरी तुम्ही स्वतःहून कुत्र्याला खाऊ घालायची आहे. तर आपले पित्र अमावस्येच्या दिवशी आपल्याला भेटण्यासाठी कावळ्याच्या रूपात, कुत्र्याच्या रूपात किंवा पक्षाच्या रूपात येत असतात. तर त्यासाठी आपण आपल्या हातानेच कुत्र्याला पक्ष्यांना ही भाकरी खाऊ घालायची आहे. पण ही जी भाकरी आपण ज्यावेळेस कुत्र्याला किंवा कावळ्याला खाऊ घालत असतो तर कुत्र्याने कावळ्याने ही भाकरी जर खाल्ली तर आपल्यावर पित्र प्रसन्न होतात, आपल्या घरातील पितृदोष नाहीसे होतात, आपल्या घरातील जे दोष आहे ते दूर होतात आणि पित्र आपल्या प्रसन्न होतात आणि त्यांना मुक्तता मिळते. तर आपल्या घरातील हे दोष दूर होण्यासाठी आपण अमावस्येला नक्की कुत्र्याला ही भाकरी खाऊ घालायची आहे आणि पित्र प्रसन्न होऊन आपल्याला कृपा आशीर्वाद देतात. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी नक्कीच तुम्ही कुत्र्याला ही भाकरी खाऊ घालायला विसरू नका. म्हणजे ज्यावेळेस कुत्रं हे भाकरी खात असतं त्यावेळेस ही भाकरी आपल्या पितरांपर्यंत पोचत असते आणि पित्र आपल्या प्रसन्न होतात, कृपा आशीर्वाद देतात आणि त्यामुळे पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो आणि आपला पितृदोष नाहीसा होत असतो. त्यामुळे सोमवती अमावस्येला आवर्जून कुत्र्याला तुम्ही ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. तुम्हाला सोमवती अमावस्येला जमलं नाही तर तुम्ही इतर अमावस्येला शनिवारी कुत्र्याला नक्की ही एक अशी भाकरी खाऊ घाला. तुमचे कखर पितृदोष दूर होईल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य संपेल. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास मित्रपरिवारामध्ये शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.